प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास तेरा ऑगस्ट म्हणजे प्र के अत्रे यांची जयंती. आता प्र के अत्रे यांना आचार्य अत्रे नावाने सुद्धा ओळखले जाते आणि एवढंच काय, केशवकुमार म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे या नावाने सुद्धा ओळखले जाते. आता ह्या माणसाची इतकी प्रसिद्धी आहे तर मला असं वाटलं की यांच्या जयंतीनिमित्त मी सुद्धा आपणापुढे काही त्यांची प्रसिद्धी कथन करावी या उद्देशानं. आता हे जे आहे हे मराठीतील प्रसिद्ध साहित्यिक आहे, कवी आहे, नाटककार आहे, वक्ते आहे आणि एवढंच काय, आचार्य अत्रे म्हणूनही ते प्रसिद्ध आहे. शिक्षण तज्ज्ञ आहे, राजकारणी आहे, संपादक आहे, चित्रपट निर्माते आहे. ते महाराष्ट्रातील निर्मितीसाठी उभ्या राहिलेल्या संयुक्त महाराष्ट्रातील चळवळीतील प्रमुख नेते होते. आता त्यांचा जन्म जिल्हा पुणे, सासवड म्हणजे कोडीतकर या गावी ब्राह्मण कुटुंब झाला. वडील लिपिक होते, महानगर नगरपालिकेचे हे सुद्धा सचिवसुद्धा होते. आता यांचं शिक्षण मॅट्रिकपर्यंत फर्ग्युसन कॉलेजमध्ये झालं आणि नंतर एकोणावीसशे अठ्ठावीसमध्ये लंडन विद्यापीठातून टी डी शिक्षण पदवी प्रदान केली. तर हे असे एक शिक्षण तज्ज्ञ होते, सामाजिक कार्यकर्ते होते, महाराष्ट्राचे एक असे जबरदस्त भारदस्त व्यक्ती म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. आता यांनी पत्रकारिता का सुद्धा सुरू केली तर मी त्यांच्या प्रसिद्ध पत्रकारिता कारिता सुद्धा तुमच्याला सादर करते. आता एको इसवी सन एकोणावीसशे तेवीस साली अत्रेंनी अध्यापन मासिक सुरू केले. एकोणावीसशे सव्वीस साली रत्नाकर एकोणावीसशे एकोणतीस साली मनोरमा, एकोणावीसशे पस्तीस साली नवे अध्यापन आणि इलाखा इलाखा एकोणावीसशे एकोणचाळीस साली इलाखा शिक्षण आणि एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे चाळीस साली नवयुग साप्ताहिक सुरू केले. जुलै आणि ते नवयुग साप्ताहिक एकोणावीसशे बासष्टपर्यंत सुरूच राहिले, चालूच राहिले. दोन जून एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी जय हिंद सांज दैनिक सुरू केले. पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी मराठा दैनिक सुरू केले. त्यांच्या हयातीनंतरही काही काळ ते प्रकाशितच होत राहिले. तर आणि त्यावेळी काय होते, ते काँग्रेस काँग्रेसमध्ये होते सामील, काँग्रेसमध्ये सामील होते आणि त्यांची कारकीर्द म्हणजे सामाजिक कार्य, गोरगरिबांची सेवा, त्यांच्या शिक्षणाची सोय, इतके काही त्यांनी कार्यक्रम कार्य केलेले आहे की त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेला सीमा नाही. अशा प्रकारे ते महाराष्ट्राचं एक भूषण, एक चक्री वादळ म्हणून त्यांची अशी प्रसिद्धी आहे. तर त्यांच्या ह्या जयंतीनिमित्त मला त्यांच्याबद्दल, त्यांच्या मासिकांची प्रसिद्धी असं सांगावं असं वाटलं. आता हे बघा, ते जे त्यांनी जे कार्य केलं त्या त्यांच्याकरता सांस्कृतिक स्थळे, भु भुवन, स्मरणार्थ त्या संस्था, सांस्कृतिक मंडळ, भुवन, सामाजिक कार्य, पुतळे, जे स्मारक जे न त्यांच्या त्या प्रसिद्ध माणसाच्या करता खूप खूप असे त्याने कार्य केलेले आहे. आणि हे महाराष्ट्राचं भूषण आहे. जणू काही चक्रीवादळ जे कार्य हाती घेतले ते तडीस लावणारे असे हे प्र.के. अत्रे. प्र.के. अत्रे पूर्ण नाव प्रल्हाद केशव अत्रे. आणि अशा प्रकारे त्यांची प्रसिद्धी, त्यांनी प्रसिद्ध केलेले मासिक ते मी सर्व आपल्यापुढे त्याच्या जयंतीनिमित्त कथन केले आहे. ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करा.